मैं इनको बताना चाहूंगा कि हम धर्म के ठेकेदार नहीं है, हम धर्म के जो है पहरेदार है। हमने धर्म की पहरेदारी की है। प्रभु श्री राम के अस्तित्व के लिए कार सेवक हो या हमारे देश के प्रधानमंत्री हो, उन्होंने जो है आज धर्म की पहरेदारी की।
कृपया समाप्त कीजिए.
इसलिए 500 साल बाद सर,
समाप्त कीजिए.
500 साल बाद, 500 साल बाद यहाँ पर धर्म की पहरेदारी की, इसलिए 500 साल बाद एक युग पुरुष का जन्म हुआ जिसका नाम नरेंद्र मोदी है।
बहुत मान्य वक्ता बोलना चाहते हैं.
उन्होंने आज मंदिर जो है यहाँ पर बनाया।
आता संसदेत एखादा खासदार, मुख्यमंत्र्यांचा मुलगा जर म्हणतो 500 वर्षात मोदींसारखा कोणी जन्मलाच नाही, मग छत्रपती शिवाजींचा जन्म नाही झाला का? शाहू फुले आंबेडकर यांचा जन्म नाही झाला का? की त्यांनी काहीच केलं नाही? हे स्वतः बाळासाहेबांचे आम्ही विचार घेऊन चाललो आहेत, मग हे बाळासाहेबांचे विचार आहे का? आता जर छत्रपतींचा जर जन्म झाला नसता तर हजारो हिंदूंची सुनता झाली असती. मग यांची सुनता झाली नाही त्याला कारण छत्रपती शिवाजी महाराजच आहेत ना. शाहू फुले आंबेडकरांनी घटना लिहिली, त्यांचा जन्म झाला नाही, त्यांनी काहीच केलं नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जन्म झाला, त्यांनी काही केलं नाही. आणि ज्यांचा विचार ते घेऊन चाललेले असं म्हणतायत की बाळासाहेबांचा विचार आम्ही पुढे नेतोय, मग त्या बाळासाहेबांचा जन्म हा 500 वर्षात नाही झालेला का? मग हे कसले शिव आणि म्हणतात शिवसेना आम्ही वाढवली, तुम्ही काय वाढवलीत?